नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण या ठिकाणी एरंडगाव येथील शेतकरी अ, रंदे रंदे आहे तिथं रंदे भाऊ यांच्याकडे आलेलो आहोत. तर यांनी गेल्या वर्षी यू पी एल कंपनीचं झेबा हे उत्पादन अ, आपल्या शेतामध्ये कांद्यासाठी वापरलं होतं. तर त्यांचा काय अनुभव आहे कांद्याबद्दल, त्यांना कसे रिझल्ट भेटले त्याचे आणि काय फायदे झाले, तर आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. तर प्रथमतः तुमचं नाव सांगा दादा.
नमस्कार, मी दीपक पोपट रंदे, राहणार एरंडगाव. मी मागल्या प्लॉटला, उन्हाळ कांद्या प्लॉटला एक एकरात अ, पाच किलो झेबा वापरला होता.
बरं
तर अ, त्याचं म्हणजे रान वापरल्यानंतर रान भुसभुशीत झालं आणि आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटी पण चांगली झाली आणि साईज पण चांगली झाली.
बरं
अ, मला एकरात अ, जवळपास वीस एक अ, क्विंटलचा बदल झाला, आवरेज बी निघलं आणि टिकायला पण तुम्ही बघू शकता कांदा अजून बी फ्रेश आहे. दोन तीन महिने झाले साठून, अजून खराब पण नाही निघले.
ओके, तर झेबा वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे आणि मी आता पण जेव्हा आता उन्हाळ काही लावणार आहे तेव्हा पण वापरणार आहे.
बरं बरं खूप खूप धन्यवाद दादा.
Thank you.